कल्याणच्या वालधुनी येथील अशोकनगर परिसरात संकेत बहुउद्देशीय विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील घेगडमल यांनी रमजाननिमित्त मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. अशोकनगरमधील मुस्लिम समाजातील बांधव व भगिनींनी उत्साहाच्या वातावरणात यात भाग घेतला.
हा महिना मुस्लिम बांधवांसाठी अतिशय पाक महिना आहे. या महिन्यामध्ये गेली अनेक वर्षापासनं मी हा उपक्रम राबवत होतो की आपण एक पुण्याचं काम करावा आणि मुस्लिम बांधवांना चा एक उपवास हा आपल्या वतीनं सोडवण्यात यावा. हे काम अनेक वर्षापासनं करत होतो, पण मध्यंतरी कोरोनापासून त्याला खंड पडल्यामुळं मी पुन्हा एकदा यावर्षी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं आणि या गोष्टीमध्ये मला सर्व मुस्लिम बांधवांनी साथ दिली. मी सर्व मुस्लिम बांधवांचे इफ्तारी पार्टीनिमित्त त्यांचं स्वागत केलं आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं आणि रमजान ईदच्या, येणाऱ्या रमजान ईदच्या मी त्यांना शुभेच्छा दिल्या. माझ्यासोबत सन्माननीय संतोषजी रोकडे, मंगलभाऊ पाठारे, मुनाजीर, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाला माझ्या विनंतीला मान देऊन महेश दादा गायकवाड यांचे बंधू अविनाश गायकवाड, जहीर कुरेशी यांचे सुपुत्र, त्याच पद्धतीनं डॉक्टर इश्ताक, डॉक्टर आयुब आणि इथली सर्व कमिटी ही या कार्यक्रमाला मला प्रोत्साहन दिलं, माझी ऊर्जा वाढवली. अशाच पद्धतीचे उपक्रम सर्व समाजासाठी मी नेहमीच राबवत असतो. मला या सर्वांनी दिलेल्या ऊर्जेमुळं, ताकदीमुळं हे कार्य माझ्या हातून घडत राहील अशी मी त्यांच्या ईश्वरचरणी, अल्लाचरणी प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद.